जर तुम्ही फोटो एडिटर, ग्राफिक डिझायनर किंवा व्हिडिओ एडिटर असाल तर तुम्हाला सर्वांना लागणारी एक गोष्ट म्हणजे तुमचा लोगो. तर भावांनो, Professional Logo तयार कसा करायचा तर त्याचाच आज आपण फुल ट्युटोरियल व्हिडिओ घेऊन आलेलो आहे, ते आपल्या मोबाईलवरून. तर भावांनो, त्यासाठी व्हिडिओ आपला नक्कीच पूर्ण बघा. आणि भावांनो, आपण जे काही व्हिडिओमध्ये दाखवलेलं मटेरियल वगैरे आहे तर त्याची लिंक ही आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि भावांनो, त्या झिप फाईलला आपण एक पासवर्ड दिलेला आहे, तर तो पासवर्ड हा व्हिडिओमध्ये आपण दोन स्टेपमध्ये दिलेला आहे. तर तो पासवर्ड आपल्याला व्हिडिओमध्ये कुठेही दिसू शकतो. तर त्यासाठी भावांनो व्हिडिओ नक्कीच पूर्ण बघा आणि जरा स्किप न करता पहा. तर चल तर भावांनो, जरा वेळ न घालता आजच्या ट्युटोरियल व्हिडिओला आपण सुरू करूया. तर भावांनो, सर्वजण आपल्याला आपलं पिक्सेल ॲप तर हे ॲप ओपन करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर तर त्यानंतर आपला जो तुमचं जो नाव असेल तर ते टाकू शकता. नाही तर मी आता आपण माझ्या जो चॅनलचं नाव आहे तर त्याचाच आपण लोगो बनवणार आहे. तर त्यासाठी पहिला मी एच घेणार आहे. तर फॉन्टमध्ये जाऊन तर मी इथला सिम्पल फॉन्टच यूज करतो, जो तुम्हाला जो आवडेल योग्य वाटेल तर तो घेऊ शकता. हे तुमच्या पसंत जर तुम्ही अजून कोणता फॉन्ट जर एक्सपोर्ट केलेला असेल तर तो सुद्धा घेऊ शकता. तर मी तर सध्या आता इथलाच सिम्पल फॉन्ट घेतलेला आहे. त्यानंतर यालाच परत कॉपी करायचं आहे आणि जो सेकंड लेटर आहे डब्ल्यू, तर डब्ल्यू घेणार आहे. तर व्यवस्थितरित्या सेट करून घेतो. तर भावांनो सेट केल्यानंतर त्यानंतर भावांनो आपल्याला काय करायचं आहे, तर त्यानंतर इथं आपला जो मधला ऑप्शन आहे तर तिथं क्लिक करून शेपच्या ऑप्शनवरती जायचं आहे. शेपमधून भावांनो जो स्क्वेअरवाला इथं जो शंकरपालीसारखा स्क्वेअरवाला आहे ना तर तो घ्यायचा आहे. त्यानंतर भावांनो त्याला पूर्णपणे असं चपटा करून घ्यायचा, साईज वगैरे थोडी छोटी करून घ्यायची एकदम आपल्या योग्य वाटेल त्या हिशोबाने.
तर अँगल वगैरे असं सेट केलेलं आहे मी. व्यवस्थितरित्या एकदम भावांनो प्रॉपर सेट करून घ्या. तर त्यानंतर काय करायचं भावांनो, जे आपल्या तीन लेअर आता झाल्या तर त्यांना आपल्याला मर्ज करायचं, म्हणजे एक एकामध्ये सर्वांना मर्ज करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करायचं भावांनो, आपल्याला लेअरवरती गेल्यानंतर इथे खालती जो आपला डबल टिकचं ऑप्शन आहे तर त्याला क्लिक करून मधल्या ऑप्शनला तर हे तिन्ही ना टिक करून घ्यायचं आहे. तर तर त्यानंतर भावांनो इथं जो मधला ऑप्शन आहे मर्जचा तर मर्ज करून घ्यायचं आहे दोघांना, दोन्ही लेअरला. तर एवढं झाल्यानंतर भावांनो आपल्याला काय करायचं, याला लेअरला आपल्याला डुप्लिकेट करायचं आहे. तर त्याच्या अगोदर भावांनो इथं आपल्या रिलेटिव्ह तर रिलेटिव्ह पोझिशनमध्ये जाऊन त्यांना अगोदर पूर्णपणे आपल्याला सेंटरला घेऊन यायचं आहे. जे तुम्ही मधलं मधलं दोन्ही पण ऑप्शन क्लिक केलं तर पूर्णपणे सेंटरला होईल. तर त्यानंतर भावांनो याचा आपल्याला कलर चेंज करायचा आहे. तर कलर मी सध्या इथं ब्लॅक घेतो. नंतर आपल्याला जो कलर घ्यायचा आहे आपण टेक्स्चर ॲड करून घेऊ. तर सध्या तर मी ब्लॅक घेतलेला आहे. तर त्यानंतर भावांनो याला परत कॉपी करायचं आहे. कॉपी करायचं आहे त्याच्यावर डुप्लिकेट येईल. तर याला सुद्धा रिलेटिव्ह पोझिशनमधून सेंटरला करून घ्यायचं आहे. तर एवढं नंतर भावांनो ते आपल्याला परत एकदा शेप घ्यायचा आहे. तर आता मी सध्या स्क्वेअरवाला शेप घेतो. तर ओके बटनवरती क्लिक करून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला याला व्यवस्थितरित्या आता सेट करायचं आहे. जो आपला नाव आहे तर त्याच्याबरोबर मधोमध, तर मी व्यवस्थितरित्या एकदम मधोमध सेट करायचं आहे. आता जर मी व्यवस्थितरित्या करत राहिलो तर आपला व्हिडिओ खूपच मोठा होऊन जाईल. तुम्ही पूर्णपणे असं झूम करून पण ॲडजस्ट करू शकता, एवढं काही विषय नाही. तर तर भावना एवढं झाल्यानंतर त्यात आपल्या स्क्वेअर आपण जो आता घेतला होता चौकोन तर त्याला परत एकदा कॉपी करून घेतो, डुप्लिकेट होईल तो. त्याला सुद्धा भावना याच्यावरती एकदम व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे. तर ठीक आहे भावना, एकदम व्यवस्थितरित्या त्याच्यावर सेट करून घेतलेला आहे. तर त्यानंतर भावना आपल्याला काय करायचं आहे, जी आपली पहिली लेअर असेल, जी पहिली लेअर, तर हिला आहे ना बरोबर यांच्या पहिली लेअर म्हणजे आता जो आपण ॲड केली ती लेअर तिला घेऊन याच्या मधोमध सोडायचे. याच्या मधोमध सोडल्यानंतर भावना आपल्याला परत या दोन लेअरला आता मर्ज करून घ्यायचं आहे. तर यांना मर्ज केल्यानंतर परत एकदा आपला जो आता दुसरी लेअर होती आपली, जी व्हाईट बॉक्स आपण केला, आपला स्क्वेअर घेतला तो, आणि जी खालची लेअर होती आपली एच डब्ल्यू केलेली, तर या दोघांना मर्ज करून घ्यायचं आहे. तर भावना केल्यानंतर बघू शकता आपले एच आणि डब्ल्यू हे वेगवेगळे झालेले आहेत. तर त्यानंतर आपला जो व्हाईट कलर आपल्याला इरेज करायचा आहे त्यासाठी इरेज कलरवरती जाऊन इथं इनेबल करून भावना याची टॉलरन्स आपल्याला पूर्णपणे सेवन्टीपर्यंत ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर डब्ल्यूला सिलेक्ट करायचं आहे आपल्याला, सॉरी एचला सिलेक्ट करायचं आहे.
त्याचा सुद्धा भावांनो पूर्णपणे कलर इरेज करून टाकतो. तर भावांनो एवढं झालं तुम्ही बघू शकता आपलं पूर्णपणे एच आणि डब्ल्यू तर हे पूर्णपणे वेगळे झाले आहेत. पण भावांनो इथं काय आलं ती आपले जी खालची लाईन आहे तर ते एचला जास्त क्रॉप झाला आणि डब्ल्यूला कमी क्रॉप झाला. तर भावांनो ते एकदम व्यवस्थित तुम्ही सेट करून घ्या. जर आता मी सेट करायला सांगितलं तर आपला व्हिडिओ खूपच खरंच मोठा होईल. तर मी आता सध्या इथं इथून ॲडजस्ट करून घेतो थोडंफार. तर बघू शकता भावांनो तुम्ही अशारित्या सुद्धा एकदम व्यवस्थितरित्या ॲडजस्ट करून घेऊ शकता. तर भावांनो यानंतर तुम्हाला कलर द्यायचा असेल तर तुम्ही इझिलीरित्या इथूनच कलरच्या ऑप्शनवरून तुम्हाला जो आवडेल तो कलर देऊ शकता. नाहीतर आपण इथं आता टेक्स्चर यूज करणार आहोत. जर तुम्हाला वेगवेगळे टेक्स्चर म्हणजे दोन्हींना हे वेगवेगळे टेक्स्चर द्यायचं असेल तर वेगवेगळ्या कलरसुद्धा देऊ शकता. तर आता सध्या तर मला एकच ठेवायचं आहे. पण भावांनो जर तुम्ही वेगवेगळे टेक्स्चर द्यायला गेला तर इथे एक प्रॉब्लेम येईल तुम्हाला, तुम्हाला दाखवतो ते मी. तर मी याच्यावर आपला गोल्डन टेक्स्चर घेतो. तर भावांनो बघू शकता आपण गोल्डन टेक्स्चर ॲड केल्यानंतर पूर्ण आपला जो व्हाईट बॉक्स आपण ॲड केलेला होता तो फक्त आपण इरेज केला होता, पूर्णपणे रिमूव्ह नव्हता केला ना, तर त्यामुळे त्याला सुद्धा टेक्स्चर बसतोय. तर त्यासाठी भावांनो तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे मी. तर त्याच्या अगोदर भावांनो अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक करा. अशा आपण छोट्या छोट्या ट्रिक्स या सांगत असतो व्हिडिओमध्ये, तर त्यासाठी आपल्या चॅनलला पण अगोदर सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वोत्तम आपण टेक्स्चर लावले तो आपण मी काढून घेतो. तर टेक्स्चर इथून डिलीट केला मी. तर त्यासाठी भावांनो काय करतो आपल्याला एक टेक्स्ट घ्यायचा आहे टेक्स्टमधून. तर भावांनो इथं ना आपल्याला एक डॉट द्यायचा, फक्त डॉट बस, बाकी काहीच नाही करायचं, बस डॉट के घेतला. तर तर भावांनो आपला जो डॉट असेल तर तो व्यवस्थित आपला जो लेटर असेल ना तर त्या लेटरवर घेऊन जायचं आहे आणि त्याला भावांनो आपल्याला ब्लॅक कलर करून घ्यायचा जेणेकरून तो दिसणार नाही. तर भावांनो एवढं नंतर त्याला ब्लॅक जो आपण डॉट ॲड केला त्याला खाली घेऊन त्याला आपल्या परत जो आपल्या लेटरवर आपण ठेवला होता डब्ल्यूवर, त्या डब्ल्यू सोबत आपल्याला मर्ज करायचा आहे. तर भावांनो बघू शकता आपला जो डब्ल्यू होता तर त्याच्या जो साईडचा जो व्हाईट बॉक्स होता तर तो आपल्याला इथून आता पूर्णपणे रिमूव्ह झालेला आहे. तर वरून असंच आपल्याला दुसरा लेटर असेल तर दुसऱ्या लेटरसोबत सुद्धा करायचं आहे. जर तुम्हाला वेगवेगळ्या कलर जर द्यायचा असेल, टेक्स्चर द्यायचं असेल तर हे करा. जर तुम्हाला एक सेमच जर दोन्ही लेटरला जर सेमच टेक्स्चर ठेवायचं असेल तर तुम्ही हे नाही केलं तरी पण चालेल.
तर भावांनो बघू शकता आता व्यवस्थितरित्या आपल्या फक्त डब्ल्यूला टेक्स्चर बसलेला आहे. तर भावांनो तुम्ही नक्कीच ही ट्रिक ट्राय क-, ट्राय करून बघा. तर मला तर सध्या आता दोघांना एकच कलर ठेवायचा आहे, त्यामुळे भावांनो मी आता दोघांना मर्ज करून घेतो. त्यावरून बघू शकता आता मी दोघांना पण मर्ज केलेलं आहे. तर याला त्यानंतर भावांनो व्यवस्थितरित्या सेट करून घेतो. त्यानंतर भावांनो आपल्याला लेअरला लॉक करायचं आहे. तर त्यानंतर भावांनो एक सर्कल घ्यायचा, आपल्याला शेप घ्यायचा सर्कलचा. तर त्यासाठी शेपमध्ये जायचं आहे, इथून आपल्याला आता सर्कल सिलेक्ट करायचं आहे. तर सर्कलला व्यवस्थितरित्या आता सेट करून घेतो असं. त्यानंतर ही लेअर आपल्याला बॅकला टाकून द्यायची. ठीक आहे, एवढं झाल्यानंतर भावांनो आपल्याला परत एकदा दुसरा सर्कल सर्कल घ्यायचा आहे. या सर्कलला सुद्धा बॅकला टाकून तर भावांनो याचा मी कलर आता सध्या ब्लॅक करून घेतो, आपल्याला एडिट करायला जरा इझी होईल. तर याला काय करायचं आहे, आपल्या रिलेटिव्ह पोझिशनमध्ये जाऊन सेंटरला घेऊन यायचं अगोदर, तर आपल्याला एडिट करायला जरा सोपं पडेल. तर आपला दुसरा बॉक्स होता त्याला पण सेंटरला घेऊन यायचं आपल्याला, आणि जो आपला लेटर होता तर लेटरला सुद्धा व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे. ठीक आहे म्हणून त्यानंतर म्हणून आपण एक याला रिंग टाईपमध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी आपण अजून एक सर्कल घेणार आहोत. तर अजून एक आपण सर्कल घेतलेला आहे. तर याच्या लेअरला आपण खालती ठेवून देऊ. पण सध्या याचा सुद्धा मी कलर चेंज करतो आपला कलर समजण्यासाठी. तर म्हणून लेअरला लॉक करत जा आपल्याला, जेणेकरून आपला जो अगोदर जो आपण एडिट केलं असेल तर ते हलणार नाही. याला सुद्धा आपण रिलेटिव्ह पोझिशनमधून सेंटरला घेणार आहोत. तर म्हणून एवढं झाल्यानंतर काय करायचं आपल्याला, तर मी सध्या सर्वप्रथम आपल्याला जो लेटर होते तर त्याला टेक्स्चर लावून घेणार आहे. तर खूप सारे तुम्हाला मी टेक्स्चर ऑलरेडी मटेरियलमध्ये दिलेलं आहे, तर त्याची लिंक ही आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आणि भावांनो त्याला ते झिप फाईल आपण पासवर्ड दिला, भावांनो बघू शकता खूप सारे टेक्स्चर आणि बॅकग्राऊंडसुद्धा दिलेले आहेत. तर त्या झिप फाईलला आपण पासवर्ड दिलेला आहे. तर भावांनो तो पासवर्ड आपल्याला व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये दिसेल, तर त्यासाठी भावांनो व्हिडिओ जरा स्किप न करता पहा. भावांनो टेक्स्चर व्यवस्थित त्यांना ॲडजस्ट करून घ्यायचं आहे.
तर भावांनो टेक्स्चर दिल्यानंतर आपल्याला आपण साईडला रिंग बनवली होती, तर त्या साईडचा आपलं आपल्या सर्कलचा अगोदर कलर आपल्याला ब्लॅक करून घ्यायचा आहे. जो बॅकचा जो मोठा सर्कल आहे तर त्याचा कलर आपल्याला ब्लॅक करून घ्यायचा आहे. ना जो आता आपण त्या खालचा सर्कल आहे जो येलो कलरचा, तर त्याला मी आता सध्या व्हाईट करून घेतो. तर भावांनो व्हाईट केल्यानंतर तर भावांनो व्हाईट केल्यानंतर त्यानंतर भावांनो आपल्याला हे दोन्ही लेअरला मर्ज करून घ्यायचं आहे. तर भावांनो बघू शकता आपल्याला दोन्ही लेअर आपण मर्ज करून घेतल्या. तर त्यानंतर भावांनो आपल्याला जो यातला व्हाईट कलर आहे तर तो व्हाईट कलर आपल्याला रिमूव्ह करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी आपली जी आता मर्ज केलेली लेअर सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर बॅकग्राऊंड इले आपला कलर इरेजमधून पूर्णपणे कलर इरेज करून घ्यायचा आहे. तर भावांनो बघू शकता आपल्या एक टाईपमध्ये रिंग तयार झालेली आहे. तर भावांनो आपला जो बॅकग्राऊंडला पण व्हाईट कलरचा सर्कल होता तर त्याला मी सिल्वर कलरचा टेक्स्चर देणार आहे. तर भावांनो बघू शकता तर मी हवाला आपला टेक्स्चर ॲड केलेला आहे. तर तुम्हाला तुम्हाला जो आवडेल तो तुम्ही घेऊ शकता, एवढं काही नाही. तर एवढं नंतर भावांनो मी माझ्या चॅनलचं आपल्या इथं नाव टाकणार आहे. तर त्यासाठी टेक्स्टवरून आपल्या चॅनलचं नाव अगोदर टाकून घ्यायचं आहे. तर भावांनो याला तर आपल्याला कर्व शेप द्यायचा आहे. तर त्याच्या अगोदर भावांनो मी फॉन्ट ॲड करून घेतो एखादा सिम्पल फॉन्टच इथून भावांनो कोणतरी एक ॲड करून घेतो. जर तुम्हाला दुसरं कोणता आवडला असेल किंवा मी दुसरं कोणतं तुमच्या मर्जीने जे फो ॲड फोन केलेला असेल तर ते सुद्धा घेऊ शकता. तर भावांनो इथं आपल्याला बघू शकतो इथं आपल्या कर्वचं ऑप्शन आहे. तर कर्ववरती जाऊन व्यवस्थित भावांनो आपला जो सर्कल असेल तर त्याच्यावरती व्यवस्थित कर्व देऊन सेट करायचा आहे. जर काही कमी जास्त वाटलं तर भावांनो एकदम प्रॉपरली ते ॲडजस्ट करून घ्या. तर भावांनो यालाच आता परत कॉपीसुद्धा करून घेतो. भावांनो याचा कर्व आहे आपल्याला आता उलटा आता आपण प्लस थर्टी फाय केलं होतं तर आता आपल्याला मायनसमध्ये थर्टी फाय करायचं आहे. तर बघू शकता भावांनो एकदम व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचं आहे.
तर भावांनो रिलेटिव्ह पोझिशनमधून आपण एकदम सेंटरला करून घेतलेला आहे त्याला. आणि भावांनो त्यानंतर आपल्याला आपले जे लेटर्स असतील तर अगोदर भावांनो लेअर लॉक करत जा. तर लेटरला आपण आता एम्बोस देणार आहे, तर एम्बोसवरती क्लिक करून तर भावांनो ॲड करून एकदम ॲडजस्ट करून घ्यायचं, जे तुम्हाला आता योग्य वाटेल, जे तुम्ही टेक्चर लावलेलं असेल तर त्याच्यावर सूट होईल अशा पद्धतीने पद्धतीने ॲडजस्ट करून घ्या. तर भावांनो ॲडजस्ट करून झाल्यानंतर मी तुम्हाला बॅकग्राऊंडसुद्धा दिलेले आहेत खूप सारे, तर तिथून कोणताही घेऊ शकता. तर भावांनो बघू शकता आपण खूप सारे दिलेले आहेत बॅकग्राऊंड वगैरे. तर भावांनो यासाठी एक लाईक तर नक्कीच बनतो व्हिडिओला. त्याला रिलेटिव्ह पोझिशनमधून पूर्णपणे फुल करून घेतो, त्यानंतर याला पूर्णपणे खाली घेऊन घेतो. तर भावांनो खाली घेतल्यानंतर पूर्णपणे आपल्याला हा जी गोल्डन कलरची रिंग आहे तर त्याच्यावर व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचं आहे. तर मग एवढं झालं तर आपल्याला परत आपले जे लेटर्स होते तर लेटर्सला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ऑन याला आपण आता शॅडो देणार आहे आणि थोडा स्ट्रोकसुद्धा देणार आहे. तर शॅडोला एनेबल करून तर शॅडोसुद्धा आपल्याला एकदम व्यवस्थितरित्या सेट करून घ्यायचे आहे. तर भावांनो बघू शकता आपण अशा प्रकारे काही लोगो बनवला होता. तर भावांनो इथं आपण ब्लॅक कलर घेतला साईडला, आपल्या जी बॉर्डर होती साईडला सर्कल रिंग होती, तर आपण अगोदर जेव्हा व्हाईट कलर घेतला तर, तर तुम्हाला जो योग्य वाटेल तो घेऊ शकता. तर व्हाईट कलर मला वाटतं चांगला बेस्ट वाटतो. तर तुम्हाला जो वाटेल तो फोनसुद्धा घेऊ शकता. आपण खूप सारे मटेरियल दिलेले आहे, मटेरियलमध्ये बॅकग्राऊंड पी एन जीसुद्धा दिलेले आहेत. तर भावांनो अशा प्रकारे तुम्ही खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे लोगो तुमचे क्रिएट करू शकता. तर चल तर भावांनो आपण भेटू आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.